अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिरात जन्मोत्सवानिमित्त तीन दिवसीय महासोहळा पर्वाची सुरुवात एकोणतीस ऑगस्ट रोजी श्री महाभौम यागाने झाली. याचे औचित्य साधत सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी सपत्नीक श्री मंगळग्रहाचे आशीर्वाद घेतले. या प्रसंगी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व संस्थेचे उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, डी ए सोनवणे, जयश्री साबे आदींनी त्यांचा सत्कार केला. मंगल सेवेकरी विनोद कदम, आशा महाले, आनंद महाले, पुशंद ढाके, बाळा पवार, R T Patil, G H Chaudhari, V V Kulkarni आदी उपस्थित होते. भाद्रपद शुद्ध दशमी या तिथीनुसार दरवर्षी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे श्री मंगळग्रह देवाचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. मात्र यंदाचे दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळग्रह देवाच्या प्रभावाचे आहे. श्री मंगळग्रहाच्या प्रभावाच्या वर्षात मंगळवारी मंगळ जन्मोत्सव येणे यास महामंगल योग म्हणतात. तो यावर्षी मंगळवार दोन सप्टेंबर रोजी आहे. त्या पार्श्वभूमीवर मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे एकोणतीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर रोजी भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. त्याचाच भाग म्हणून एकोणतीस रोजी श्री महाभौम यागाने या महासोहळ्याची सुरुवात झाली. दुपारी एक वाजता सुरू झालेल्या श्री महाभौम यागाचे लंडन स्थित विशाल जगन्नाथ पाटील, पिंपळगाव हरेश्वरचे राजेंद्रसिंह जयसिंगराव आव्हाड, नाशिकचे मिलिंद बाबूराव वाघ, पाळधीचे प्रतापराव गुलाबराव पाटील, अमळनेरचे अतुल आत्माराम साबे, एस एन पाटील, गुलाब महाजन, अनिल कदम आणि उमेश पाटील हे या सपत्नीक यजमान होते. सायंकाळी महाभौम यागाची पूर्णाहुती होऊन महाआरतीने सांगता झाली. मंदिराचे पुरोहित केशव पुराणिक, जयेंद्र वैद्य, प्रसाद भंडारी, तुषार दीक्षित, मेहुल कुलकर्णी, यतीन जोशी, वैभव लोकाक्षी, गणेश जोशी, व्यंकटेश कळवे, चंद्रकांत जोशी, अथर्व कुलकर्णी, सारंग पाठक यांनी पौरोहित्य केले, तर गोपाल पाठक यांनी सहकार्य केले. शुक्रवारी अमळनेर शहरातील मंगळग्रहाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांनी अमळनेर शिवसेना कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. शिवसेना जिल्हा प्रमुख वासुदेव पाटील, महिला शिवसेना जिल्हा प्रमुख सरिता माळी, तालुका प्रमुख सुरेश पाटील, शहर प्रमुख संजय पाटील यांनी मंत्री महोदय शिरसाट यांच्या पक्षाच्या वतीने स्वागत करत सत्कार केला. यावेळी मंत्री शिरसाट यांनी कार्यकर्त्यांशी हितगुज करून संघटना वाढवण्यासाठी मार्गदर्शन केले.
अमळनेर शहरातील प्रभाग क्रमांक दहाच्या रचनेबाबत माजी नगरसेवक गोपी कासार यांनी हरकत घेतली असून त्याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी यांना दिले आहे. वाडी संस्थांचा भाग वगळून तो प्रभाग क्रमांक चारमध्ये जोडला असून प्रभाग रचना करताना सह आयोगाने घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन झाल्याचे कासार यांनी निवेदनात म्हटले आहे. अमळनेर शहरातील काही प्रभागात घंटागाडी वेळेवर येत नसल्यामुळे नागरिकांना घरातच कचरा ठेवावा लागत आहे. कचरा रस्त्यावर टाकल्याने कचरा कुजून दुर्गंधी सुटत आहे. शहरातील नवीन विकसित भागात रस्त्यावर आणि चौकातही कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. तसेच पावसाळ्यात डासांच्या उत्पत्तीला पोषक असे वातावरण तयार झाल्यामुळे शहरात साथीच्या आजाराच्या रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अमळनेर शहरातील कचरा संकलनासाठी अठरा घंटागाड्या आणि साठ कर्मचारी आहेत. त्यातही काही घंटागाड्या नादुरुस्त असल्याने गॅरेजला लावल्या आहेत, तर काही धुळखात पडल्या आहेत. त्यामुळे शहरात कचरा कोंडी निर्माण झाली आहे. सदर कामाचा ठेका हा नाशिक येथील एस आर ग्रीनवे एम्पायर कंपनीला देण्यात आला आहे. ठेकेदार कचरा संकलनात अपयशी ठरला असून नगरपालिका ठेका देऊन जबाबदारी झटकत आहेत. त्यामुळे शहरातील नागरिकांचे प्रश्न ऐरणीवर आले आहेत. अमळनेर पोलीस स्टेशन हद्दीत एकशे अठ्ठेचाळीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली असून सहा ठिकाणी एक गाव एक गणपतीची स्थापना झाली आहे, तर सात खाजगी गणपती आहेत. या पार्श्वभूमीवर शहर व तालुक्यात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरात गणेश चतुर्थीला मोठ्या थाटात गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली असून अनेक मंडळांनी आकर्षक देखावे केले आहेत. मात्र मुसळधार पावसामुळे लोक बाहेर पडत नसल्याने जवळपास सर्वच मंडळात शुकशुकाट दिसून आला आहे. शहरात पाचव्या, सातव्या, नवव्या व अनंत चतुर्दशीला विसर्जन मिरवणुका पार पडणार असून आठव्या दिवशी मंगरूळ गावात विसर्जन होणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात एक पोलीस निरीक्षक, दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, चार पोलीस उपनिरीक्षक, एकोणसत्तर पोलीस अंमलदार, बहात्तर पुरुष व महिला होमगार्ड, एक स्ट्रायकिंग फोर्स व एक दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूल येथील गणरायाला तिसऱ्या दिवशी निरोप देण्यात आला. यावेळी शाळेतच विद्यार्थ्यांनी बाप्पांची मिरवणूक काढली. ढोल ताशाच्या गजरात बाप्पांना निरोप देण्यात आला. यावेळी पावसाचे आगमन झाल्याने विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला.
ताशांच्या गजरात व पावसाच्या कोसळणाऱ्या सरींमध्ये विद्यार्थी भक्तिभावाने भिजले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील, उपमुख्याध्यापक ए डी भदाने, पर्यवेक्षक S R Shingane, C S Sonje तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर शहर आणि तालुक्यात शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास विजांचा कडकडाटासह मुसळधार पाऊस, शेतशिवार आणि गावागावांतील गल्ल्यांमधून पाण्याचे लोट वाहू लागले आहेत. अमळनेर तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून संततधार सुरू आहे. त्यामुळे नाले, ओढे दुथडी भरून वाहू लागले आहेत. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील ग्रामपंचायत कार्यालयात शुक्रवारी ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. ग्रामसभेला हजर राहून महिलांनी आपल्या समस्या व मागण्या ग्रामसभेत मांडल्या. ग्रामसभेपूर्वी दोन दिवस आधी मुरलीधर बिरारी यांनी महिलांना ग्रामसभेचे सांगितले होते. महिलांच्या मागण्यांवर ग्रामविकास अधिकारी बी वाय पाटील यांनी प्रतिसाद देत गटारींची स्वच्छता व दुरुस्ती, सार्वजनिक शौचालयांचे दुरुस्तीकरण, डास नियंत्रणासाठी धूर फवारणी, गावातील रस्ते दुरुस्ती आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या कामांना लवकरच सुरुवात केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी सरपंच मनीषा मोरे, सदस्य भरत बिरारी, नितीन पारधी, ज्ञानेश्वर सोनवणे व वैशाली पवार हे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील जानवे येथे शंभूराजे गणपती मित्र मंडळात करमणुकीच्या कार्यक्रमांना फाटा देत माऊली भजनी मंडळातर्फे भजन, गवळण, भारूड, कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती व प्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आले. गणेशोत्सव सारख्या धार्मिक कार्यक्रमात धांगडधिंगा करण्यापेक्षा प्रबोधनपर धार्मिक कार्यक्रम घ्यावेत म्हणून गणेश मंडळाने ह भ प माऊली भजनी मंडळाला निमंत्रित केले होते. जानवे गावात गणेशोत्सवानिमित्त धार्मिक व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील कैलासवासी नानाभाऊ मसाराम तुकाराम पाटील कला महाविद्यालयात राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन प्राचार्य डॉक्टर वसंत देसले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर देवदत्त पाटील यांनी मेजर ध्यानचंद यांच्या जीवन कार्यावरती प्रकाश टाकला व विविध खेळांविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सतीश पारधी यांनी केले. उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर व्ही डी पाटील, प्राध्यापक डॉक्टर संजय महाजन, डॉक्टर सचिन पाटील, प्राध्यापक डॉक्टर दिलीप कदम उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक विजय पाटील यांनी मानले.